अरे राम राम ज्ञानेश्वर भाऊ, काय करू राहिले?
राम राम. काही नाही राजू, हे हरभरा चांगला असं मर रोग खूपच आला हरभऱ्यावर.
काय चालू आहे बा? अरे
काही सूचना काय करावं तर?
अरे काय ज्ञानेश्वर भाऊ, तुम्हाला अमोल भाऊन सांगितलं नाही का ते ॲप I T C मार्सचं?
कोणतं ॲप?
ते I T C Mars हे काय आपल्याजवळ आहे ते?
हां हां I T C mart. हां हां
हे काय I T C Mars नावाचं ॲप आहे.
हां हां
हे ॲप आहे की नाही पा, याच्यामध्ये पा हे पीक डॉक्टर आहे.
हां हां हम्म, हम्म.
याच्यावर असं क्लिक केलं की याच्यात पा असा फोटो येते एक कॅमेरा कॅमेरा दाबला की पा असं याच्यावर असं असं आपलं जे पा हे झाड खराब झालं का नाही आता याच्यावर असं धरायचं ते असं केलं, फोटो काढला की पा हे पुरी माहिती आली याच्यात आपल्याला काय फवारायचं काय नाही.
हां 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 हम्म, हम्म. अरे बापरे.
एकदम चांगला ॲप आहे. तुम्हाला सांगितलं नाही का अमोल भाऊ ना?
हो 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 त्यांनी सांगितलं तर खूप दिवस सांगितलं, पण आपण काही हे नाही केलं ते.
त्याने सांगितल्याप्रमाणे मी ॲप ओपन केलं, मला खूप फायदा झाला याचा.
अरे बापरे.
तुम्ही पण हे ॲप लवकरात लवकर ओपन करा आणि ते चालू करा याच्यात हे करणं, फोटो काढणं.
हो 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 चालते चालते. याच्यानंतर तेच आता आता मी पण आहे आपल्या ॲप.
हो, आता असं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. हे ॲपच्यानं आपल्याला सर्व काही आता फवाऱ्या माहीत पडतात.
हां हां चालेल.